बंधू मित्र, या मतदारसंघामध्ये माझी दुसऱ्यांदा तुळा होते, कारण हा संवेदनशील मतदारसंघ आहे आणि दोनदा तुळा होणं हे माझ्या दृष्टीने अतिशय भाग्याची गोष्ट असं मी नक्की सांगेन. आणि म्हणून राजाने त्याचं मनोगत नक्की व्यक्त केलं. या मतदारसंघावरती आमचा पगडा सगळ्यात भारी आहे आणि हे रायगडच्या जनतेला माहित आहे की हा संवेदनशील असणारा मतदारसंघामध्ये दोन वेळा आमची ताकद जनतेने दाखवून दिली आहे. जनतेच्या कृपाआशीर्वादाने जे जनतेने दान दिलंय त्या दानातनं दुसऱ्यांदा मला आमदार केलाय. आणि म्हणून आज राजाच्या दरबारी एक सर्वसामान्य कार्यकर्त्याचं दाना स्वरूपात तुळा होणं एवढं भाग्य माझ्या नशिबी मिळालंय. हा जनतेचा आशीर्वाद निश्चित मी सांगेन. आता पेझारीपासून आम्ही सुरुवात केली, बघितलं तुम्ही लोकांचा चेहरा वाचणारे कार्यकर्ता आहे, तेव्हा अतिशय उत्साह असा चेहरा दिसतो आणि तो राजाच्या येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या रूपाने आपल्या मतपेटीमध्ये आपला निश्चित दिसेल. जसं राजाने जिल्हा प्रमुख म्हणून राजाने खरं सांगितलं की दोन हजार चौदाला राजा राष्ट्रवादी होता, पण मला मिळालेल्या शिवसेना उमेदवारीनंतर ह्या मतदारसंघामध्ये अगदी मनापासून त्यांनी काम केलं, त्यांनी दिलेला आदेश कार्यकर्त्यांनी पाळला आणि दोन चार मतं सोडून बाकी सगळी मतं माझ्या मतपेटीत मिळाली. आणि खूप अगदी मनापासून त्याचे मी आभार व्यक्त करतो, कारण त्यावेळची ती परिस्थिती होती, त्या परिस्थितीला अनुसरून त्या तो असणाऱ्या पक्षाचा आदेश झुगारून त्यांनी मला योगदान दिलं होतं, कारण त्या पक्षाचा देखील उमेदवार होता मोहितेंच्या रूपाने. पण दोन हजार एकोणीसची निवडणूक ही लोकांनी खऱ्या अर्थाने आपल्या अंगा खांद्यावरती घेतली आणि राजाच्या नेतृत्वाखाली खूप मोठ्या फरकाने मला तुम्ही निवडून दिला आणि सेवा करण्याची संधी दिली. तो काळ भयावह आपल्याला होता, आपल्याला माहित आहे, कोरोनासारखी महामारी आली. पण शिंदे साहेब जेव्हा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि अडीच वर्षामध्ये जे काही मी काम किंवा माझ्यासारखे अनेक बरेचसे आमचे आदरणीय मंत्री नेते असतील, महेंद्र थोरवे असेल किंवा शिवसेनेच्या तमाम आमदारांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा शिंदे साहेबांच्या माध्यमातून पोचली. त्यांना अनेक लाडकी बहीण किंवा ह्या सगळ्या योजना आल्या आणि लोकांनी खऱ्या अर्थाने स्वीकारलं. आणि झालेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राला एक वेगळं युतीच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने सरकारला योगदान दिलं. आणि मग देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, शिंदे साहेब आपले उपमुख्यमंत्री झाले. पण कार्यप्रणाली तीच आहे, पुढे चालू आहे. राजाने सांगितलं खरं आहे, माझ्या घरी तर नेहमी दरबार असतो आणि मला ती आवड आहे.
परंतु रोज लोकांमध्ये राहून लोकांची सेवा करणं हे राजाने की आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून सरकारच्या माध्यमातून विविध निधी आणताना मी कधी पक्ष मतभेद असं बघितला नाही आहे. जो कार्यकर्ता माझ्याकडे आला, ज्यांनी मागण्या केल्या योग्य आहे, मी माझ्या पक्षाच्या नेते म्हणजे राजा असेल पदाधिकाऱ्यांना विचारून तो निधी दिला आणि खऱ्या अर्थाने त्या लोकांनी स्वीकारलं. आणि म्हणून येणारी जिल्हा परिषद निवडणूक ही एकाची निवडणूक असं मी नक्की सांगेन, कारण असं वातावरण माझ्या आयुष्यात तुम्ही कधीही बघितलं नव्हतं. एवढं वातावरण अखंड जिल्ह्यामध्ये आपल्या शिवसेनेबाजू निश्चित आहे. भरतशेठचे कार्यपद्धती, कार्यप्रणाली किंवा आगळा वेगळा नेता लोकांनी स्वीकारला आहे आणि म्हणून त्यांच्या बाबतीमध्ये पण नक्की सांगेन की सगळ्याच्या सगळ्याशी भरतशेठ एखादी मारेल. महेंद्र थोरवेंनी पण अशाही परिस्थितीमध्ये त्यांनी करिश्मा दाखवून खऱ्या अर्थाने जनाधार त्याच्या बाजूने घेतला. तिथलाही मतदारसंघ अतिशय सुंदररित्या आहे आणि विशेषतः या मतदारसंघामध्ये अनेकांचे दिवा स्वप्न निश्चित आहे. मी पण राजकीय पटलावरचा एक अभ्यासक निश्चित आहे आणि म्हणून परवाच्या रोह्याच्या सभेमध्ये सांगितलं, ते वाक्य पुन्हा मी रिपीट करणार नाही आहे. त्यांनी बोललो त्याच्यावर मी कायमस्वरूपी निश्चित. आज मला शिंदे साहेबांनी विचारलं, अरे महेंद्र तू असं बोलला, तर आमच्या उदय सामंत मंत्री महोदयांनी बाजू धरली का तो बरोबर बोलला की आम्ही माणगावमध्ये कार्यक्रम केला, राजू साबळे आमचे पक्षाचे नेते होते आणि त्या कॉलेजच्या कार्यक्रमामध्ये शिंदे साहेबांच्या आईचं मातोश्रीचं नाव त्या इमारतीला देण्यासंदर्भात, भरतशेठच्या आईचं जे मातोश्रीचं नाव त्या इमारतीला देण्यासंदर्भात तो सोहळा होता आणि आपण दिलेले खासदार आदरणीय तटकरे साहेब त्या ठिकाणी होते, त्यांच्याही उपस्थितीत कार्यक्रम झाला. पंधरा दिवसामध्ये नेहमीच्या नियतीप्रमाणे त्यांनी राजू साबळेला राष्ट्रवादीमध्ये घेतला आणि दोघेही आमच्या मातोश्रीचं नाव त्या ठिकाणी कमी केलं. हा राग निश्चित आमच्या मनामध्ये कायम राहील, शेवटच्या श्वासापर्यंत राहील. कारण कुठलाही मुलगा आईचं ऋण विसरू शकत नाही आहे, पण तटकरे ते नेमकं तेवढंच केलं. त्यांनी जर मनाचा मोठेपणा केला सांगितलं असतं की ते नाव राहू दे, राजूला मी घेतो, तर कुठच्या कुठे त्यांचा स्वाभिमान लोकांना भावला असता. पण तीच नीच बुद्धी त्यांनी वापरली आणि माझ्या शिंदे साहेबांच्या मातोश्रीचं नाव, भरतशेठच्या मातोश्रीचं नाव राजू साहेबांच्या कॉलेजमध्ये काढलं. हा अवमान आम्ही कधीही विसरू शकत नाही. आणि मग रोह्याच्या सभेमध्ये सांगितलं की राष्ट्रवादी सोडून येणारी जिल्हा परिषद निवडणूक भारतीय जनता पार्टी आली तर बरोबर घेऊन किंवा त्यांना सोडून, या जी या वाक्यावर मी कायमस्वरूपी आहे. कारण एकंदर या जिल्ह्याची ताकद अतिशय सुंदर शिवसेनेच्या बाजूने आहे आणि मग येणारा काळ आपल्यासाठी सुखावर निश्चित आहे. आणि म्हणून ह्या मतदारसंघात चिंता करायची गरज नाही आहे. कोणी काय करते तिकीट राजाला वाटणार आहे. त्याच्यामुळे जिल्हा प्रमुख आपल्या पक्षाची एक परंपरा भूमिका आहे, जिल्हा प्रमुख हाच उमेदवारी निश्चित करतो, त्याच्यामुळे त्याचीच भूमिका ही सर्वात महत्वाची असणार आहे. त्यामुळे कोणी लोकांनी शंका मनात कुशंका घेऊ नये. पण एकंदर राजा किंवा रसिका रसिकाताईने जे प्रेम आमच्यावरती केलं ते कधी न विसरणार आज निश्चित आहे.
कारण पडत्या काळामध्ये जी लोक साथ देत आहेत त्यांचं ऋण आयुष्यभर न विसर न विसरणारे आम्ही दोघे उभे आहोत. आणि म्हणून दुसऱ्यांदा आमदार झाल्यावरती मी ठरवलं की शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवा करणं, जनतेची सेवा करणं हेच माझं कायमचं व्रत राहील. आणि मग जेवढा वेळ मला मिळेल किंवा माझ्या पत्नीला मिळेल तो आम्ही लोकांसाठी नक्की वापरतो. आता काय अपेक्षित निश्चित नाही, तुम्ही इच्छा व्यक्त केली निश्चित मंत्री होणार. देवीच्या मी नक्की सांगतो की रसिकाताई राजांनी बोललेलं वाक्य कधी फुकट जाणार नाही. मी नक्की मंत्री होणार आणि आपल्या सेवेत निश्चित होणार, कारण आशीर्वाद जनतेने दिला आहे आणि कामा स्वरूपात जेवढं करताय तेवढं प्रेम तुम्हाला मी दिलेलं आहे. आणि म्हणून आज पक्ष संघटन सगळ्यात मोठं पक्ष संघटन आपल्याकडे आलं आहे. आज कार्यकर्त्यांची फळी संच अतिशय सुंदर आहे. महिला संघटन असेल, युवा असेल, युवती असेल किंवा माझ्या राजाच्या नेतृत्वाखाली असं संघटन, हे सगळ्यात ताकदवर संघटन आहे. त्यामुळे कोणीही उमेदवाराला घाबरण्याचं कारण नाही आहे. समोर कोण आहे आम्हाला काही चिंता करायची गरज नाही आहे. युती झाली न झाली आम्हाला काही फरक पडणार नाही आहे. ही ताकद आम्ही निर्माण केली आहे. कारण आता मी जे चेहरे वाचले खरं म्हणजे अगदी पेझारीपासून ते हितवाच्या प्रवासामध्ये ते चेहरे बोलके होते. आणि मी नेहमीच सांगतो की मला चेहऱ्याचा अभ्यास शंभर टक्के आहे आणि राजकारणामध्ये मी उलटफेर गणित लावणार आहे, ते मला चिंता करायची गरज नाही आहे. सगळ्यांना अंगावर घेऊन राजाला विजय करण्याची ताकद माझ्यामध्ये निश्चित आहे. तुम्हाला दिसेल
शिवसेना महेंद्र शेठ आगे बढ़ो, राजा भाई आगे बढ़ो.
जे स्वप्न जे जे स्वप्न जिल्हा परिषद बाबतीमध्ये आपलं अधुरं राहिलंय, मी जरी दुसऱ्यांदा आमदार झालो असलो तरी माझ्या जिल्हा परिषदेवरती भगवा झेंडा फडकवल्याशिवाय मी काय शांत बसणार नाही आहे. आणि ते करण्यासाठी वाटेल ते करण्याची तयारी माझ्यामध्ये निश्चित मी अवलंबलेली आहे. आणि मग येणारी निवडणूक सहज एखादी आपण जिंकून आणू. लोक आपल्या बरोबर आहेत आणि आम्ही लोकांच्या बरोबर आहे, असंच प्रेम आपलं राहू दे. आणि आज खऱ्या अर्थाने राजाने पुन्हा दाखवून दिलं की खऱ्या अर्थाने त्याची कामाची पद्धत नेहमीच खूप छान असते. नियोजन आयोजन त्याच्याएवढं कोणी करू शकत नाही आहे आणि हे दुसऱ्याला शिकण्याजोगे निश्चित आहे. आणि मग आजचा सोहळा हा माझ्या आयुष्यातला हृदयस्पर्शी सोहळा असं मी निश्चित सांगेल. आणि ही ऊर्जा घेऊन खऱ्या अर्थाने पुन्हा जनते दरबारी नव्याने काम करण्याची देवीच्या आशीर्वादाची संधी प्राप्त करून दिली त्याबद्दल दोन्ही उभयतांचे, त्यांना करणारे सगळ्या सहकाऱ्यांचे मी आज नाव घेऊ शकतो. असंख्य ज्येष्ठ श्रेष्ठ माझे कार्यकर्ते, नेते, माझे मार्गदर्शक मधुशील पासून सगळेच आहेत की ज्यांचा आशीर्वाद राजाच्या पाठी, रसिकाताईच्या पाठी, माझ्या पाठी, मानसीच्या पाठी आणि आमच्यावरती आधारभूत असणारे सगळेच कार्यकर्त्यांच्या पाठी नेहमीच राहिला आहे. हर्षदादा आमचा त्या ठिकाणी आहे. अशा अनेक कार्यकर्ते आहेत की स्वतः मनापासून सर्वस्व विसरून स्वतःच उमेदवार म्हणून आपलं काम करणारे.